हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत शंकरपाळी कसा बनवायचा तो व्हिडिओ शेअर करणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता, खूप छान अशा शंकरपाळ्या वेगळ्या आकारामध्ये आपण तयार केलेल्या आहेत. तर त्या खूप खुसखुशीत आणि टेस्टी झालेल्या आहेत. तर चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागते ते आपण आता बघून घेणार आहोत. तर सर्वात आधी इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे, 1 वाटी पिठी साखर. तर गोड तुम्हाला किती आवडतं त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त ॲड करू शकता. त्यानंतर तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि 2 चुटकी मीठ घेतलेलं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये जर तुम्ही 2 चुटकी जर मीठ जर टाकलं तर त्याची टेस्ट खूप वाढते, अतिशय चविष्ट होतात पदार्थ. तर आपण मैद्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहोत आणि आता पिठी साखर आपण छान असं चाळून घेऊयात. पिठी साखरेमध्ये ज्या गाठी आहेत त्या आपल्याला छान अशा फोडून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा एकदा त्याला छान असं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. मला जर शंकरपाळी खूप फिक्की आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण इथे कमी देखील करू शकता आणि जर जास्तच गोड आवडत असेल तर तुम्ही 1 किलो मैदा असेल तर 1 किलो मैद्याला अर्धा किलो साखर वापरू शकता आणि जास्त जर गोड आवडत असेल तर तुम्ही 0.75 किलो देखील साखर इथे वापरू शकता. तर छान आता पिठी साखर आपली चाळून झालेली आहे. तर आता आपण जे तूप गरम करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेणार आहोत. तर थोडंसं तूप आपलं कोमट होतं म्हणून आता याला आपण चमच्याने छान असं मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला 1 किलो मैद्याची शंकरपाळी बनवायची असेल तर ते तुम्ही 200 ग्रॅम त्याला तूप वापरू शकता. जर तुम्हाला 1 किलोच्या शंकरपाळी जर बनवायची असेल तर 1 किलो मैद्यासाठी तुम्ही 200 ग्रॅम तूप वापरू शकता आणि अर्धा किलो साखर हे 1 किलो शंकरपाळीचं मेजरमेंट आहे. तर तुपाने आपल्या छान अशा शंकरपाळ्या खुसखुशीत होतात. तर तुम्ही ते बघू शकता, आपण हातानेच आता एक जीव करून घेतो आहोत पिठाला. आता सगळं पिठाला व्यवस्थित असं तूप लावून झालेलं आहे. तर आता आपण याच्यात कोमट पाणी टाकून पिठाचा घट्टसर गोळा तयार करून घेणार आहोत. तर आपण छान असा याचा खूप घट्टही नाही आणि खूप सैल नाही असा मीडियम याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. तर याला आपण 20 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. लक्षात ठेवा, छान असं पीठ आपल्याला एकजीव असं मळून घ्यायचं आहे. तर याला आपण 20 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत. तर 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. तर पुन्हा एकदा याला छान असं मळून घ्यायचं आहे हाताने छान. तर आता आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. तर या तयार पिठाचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. तर आपल्याला याचे जाड अशी चपाती लाटून घ्यायची आहे, म्हणून आपल्याला ह्याचा मोठे मोठे जाड असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. खूप छोटा गोळा नाही घ्यायचा आहे. तर ह्या पिठाचे आपले 4 गोळे तयार झालेले आहे. तर याची आपण जाडसर चपाती लाटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपलं बाजूला पीठ थोडं देखील फाटत नाही आहे, याचा अर्थ की आपलं पीठ छान असं भिजलं गेलेलं आहे, मुरलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खूप अशी पातळ चपाती याची लाटायची नाही आहे आपल्याला, जाडसर आता याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे पोळपाटावरती. इथे आपली छान अशी जाडसर चपाती लाटून झालेली आहे. तर आता एक कुठलंही झाकण तुम्ही घेऊ शकता बॉटलचं, आपल्याला ह्याचा शेप जो आहे तो वेगळा थोडासा कट करण्यासाठी. तर आपण स्क्वेअर शेपमधले शंकरपाळे नेहमीच खातो, तर आता आपण थोडेसे ह्याला वेगळ्या शेपमध्ये आज तयार करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता मी छोटंसं झाकण घेतलं आहे बॉटलचं, तर ते आपल्याला हाफ मून पोर्शनसारखं आपल्याला कट करणार आहोत. तर नेहमी आपण जे शंकरपाळ्या बनवतो आपण त्या चौकोनी आकाराच्या बनवतो, तर थोड्याशा वेगळ्या आकाराच्या शंकरपाळ्या मला बनवायच्या होत्या म्हणून मी हा शेप देते आहे. जर तुम्हाला हा शेप नसेल आवडत तर तुम्ही रेग्युलर चौकोनी शेप देखील याला देऊ शकता. खूप छान आहे याने शेप येतोय आणि दिसायला खूप छान दिसतात, म्हणून मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने आज तुम्हाला शंकरपाळ्या दाखवते आहे. तुम्ही इथे बघू शकता सर्व शंकरपाळीला आपला शेप देऊन झालेला आहे आणि खूप छान दिसत आहेत ते. तर आपल्याला याच पद्धतीने सर्व शंकरपाळ्याचा शेप आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ह्या शंकरपाळ्या चवीला खूप टेस्टी लागतात आणि ह्याचा शेप बदलल्यामुळे दिसायला खूप छान ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. तर आता आपण याला तळण्यासाठी तेल गरम करून घेणार आहोत. तेल आपलं छान गरम करून झालेलं आहे. तर झाऱ्यावरती आपण काही शंकरपाळ्या टाकून तेलामध्ये असं सोडणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता हाताने असं वरती मी सोडत नाही आहे, मी झाऱ्यावरतीच घेऊन तेलामध्ये त्याला सोडते आहे. तेलाचं प्रमाण मीडियम गरम हवं आहे आपल्याला, जास्त कडक तेल नाही करून घ्यायचं आहे. तर अर्धा मिनिटानंतर आपल्याला शंकरपाळी अशी पलटी करून घ्यायची आहे. तर बघा 1 मिनिटानंतर छान अशा आपल्या शंकरपाळीला कलर आलेला आहे. तर या स्टेजवरती असा कलर मला आवडतो तर मी त्याला काढून घेते आहे. जर तुम्हाला अजून जर जास्त याचा कलर डार्क आवडत असेल तर तुम्ही अजून याला तळू शकता. तर इथे मी हा शंकरपाळा एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. खूप छान असा कलर आलेला आहे बघा. तर शंकरपाळी आपल्या तयार आहेत. गॅसची फ्लेम इथे आपल्याला लो करायची आहे आणि झाऱ्याने आपल्याला याचं व्यवस्थित असं तेल निथळून घ्यायचं आहे. तर आपले सर्व शंकरपाळे इथे तळून तयार झालेले आहेत. ते तुम्ही बघू शकता खूप इझिली त्याचे तुकडा होतोय, म्हणजे खूप खुसखुशीत झालेला आहे आणि ते लेयर्सही त्याला खूप छान अशा आलेले आहेत. तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.